तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आलो आहे मेलघाट विजिट तुमच्यासाठी स्पेशल खास घेऊन. हे बघा, हे लागलं आता बियाली गाव. अरे यार, हे गाडीची हवा पण आता चेकपोस्ट आला रे बा. आता तिकीट काढायला लागते का इथं? फॉरेस्टवाले दादा तर पाहतच आहे आपल्याला, तिकीट काढते वाटते आपल्यापासून. जमलं रे बा, नाही काय. मेलघाट नाही पाहिलं तर काय पाहिलं म्हणे हे पोट्टे मले. तर आलो बा मेलघाट पाहासाठी. सांगा मग आता तुम्ही कमेंट करून, तुम्ही पाहिलं का मेलघाट? हे दोघं बा याचं कायच करावं. मी तर पहिल्यांदा आलो बा मेलघाट घुमाले. तुम्ही आले का मेलघाट कधी घुमाले? पण इथं आल्यावर जो अनुभव माणसाला फील होते तो खरोखर एकदम मी तुम्हाला सांगू नाही शकत. तुम्ही येऊन इथं व्हिजिट टाका आणि नंतर मग मला सांगा की बा मी चुकीचं बोललो का बराबर बोललो. तुम्हाला म्हटलं होतं ना या दोघाचं काय करू, हे आता चाललेलं याचं कूर कार, हे भांडणच करायचे दोघं. याचं तर काही समजत नाही बा मला देवा काय करू. तो मी आलो यायले घेऊन ब्लॉग बनवसाठी, ते ब्लॉग तर बनवू देत नाही आहे मला आणि यायचेच भांडणं. अरे बा मला ब्लॉग बनवू द्या रे बा, ब्लॉग बनवू द्या. तुमच्या चक्करमध्ये माझ्या ब्लॉग बनत नाही आहे. पहा बा, आपण हा गावठी माणूस, आपल्याला काही एवढं ज्ञान ज्ञान आहे नाही. तर बा मी माझ्या मनापासून दोन शब्द तुम्हाला म्हणतो. तुम्ही लोकांना मला लय प्रेम दिलं, असंच प्रेम माझ्यावर तर बनून राहू द्या. आणि तुम्ही जर मला लाईक नाही केलं असेल आतापर्यंत लाईक करून घ्या, कमेंट नक्कीच करा. सबस्क्राईब जर नसेल केलं तर सबस्क्राईब बी करून घ्या, कारण की माझ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला पाहिजे. बेल आयकॉन ऑन ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.